नमस्कार आपण पाहताय जत ट्वेंटी फोर न्यूज जत नगर परिषद निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी विक्रमी एकात्र अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी माननीय प्रवीण धानोरकर यांनी दिली आपल्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका व नगरपरिषद व नगरपंचायतच्या सार्वजनिक निवडणुका सुरू आहे जत शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीची सुद्धा कार्यवाही सुरू आहे मागील दहा तारखेपासून ते आज सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन फॉर्म भरायचं शेवटची तारीख होती काल एकूण कालपर्यंत एकूण त्र्याऐंशी नामनिर्देशन पत्र दाखल झाले होते आज सर्वात जास्त एकाहत्तर नॉमिनेशन फॉर्म आले टोटल नगरसेवक या उमेदवारासाठी टोटल एकशे चौपन्न जत नगरपालिकेसाठी अर्ज आलेले आहेत एकूण अकरा वार्डसाठी एकशे चौपन्न नगरसेवकांचे अर्ज आलेले आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी एकूण दहा अर्ज आलेले आहेत आता या ओवरऑल सर्व अर्जांची छाननी आम्ही उद्या सकाळी अकरा वाजता करणार आहोत प्रथम नगराध्यक्ष पदाच्या अर्जांची छाननी होईल त्यानंतर प्र प्रभागवाईज उमेदवार किंवा त्यांचे सूचक आपल्या निवडणूक निवडणूक अधिकाऱ्यांच्या कक्षात हजर राहतील त्यानंतर प्रभावे प्रभागवाईज उमेदवारांची छान नेऊन अंतिम यादी दुपारनंतर प्रसिद्ध केली जाईल त्यानंतर वैध असलेले जे उमेदवार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध केल्यानंतर एकोणीस आणि वीस तारखेला कार्यका कार्यालयी वेळेमध्ये व एकवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवाराला नाम नॉमिनेशन फॉर्म आपला मागे घेता येईल आणि शेवटी आम्ही सव्वीस तारखेला निवडणूक चिन्ह वाटप करून उमेदवारांची ते नगरपालिकेसाठी जे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत त्यांची अंतिम यादी आम्ही प्रसिद्ध करू अशा प्रकारे नॉमिनेशन प्रक्रिया ही आज संपन्न झाली त्यासाठी तहसीलमधील महसूलचा स्टाफ तसेच नगरपालिका स्टाफ आमचे सहाय्यक निवडणूक निराधिकारी सी ओ लक्ष्मी राठोड साहेब व जत शहरातील सर्व इच्छुक उमेदवारांचे व नागरिकांचे चांगल्या प्रकारे सहकार्य लाभले सर्व पत्रकारांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो थँक्यू